संध्याकाळी जरी बाहेर गेलो ना तरी वॉक काय माझा सुटत नाही, कारण संध्याकाळी आम्ही गेलो होतो बाहेर आणि घरात आल्या आला अवेश पहिली माझी पर्स घेऊन ना जागेवर ठेवत असतो. हे बघून आहे ना मला खरंच खूप बरं वाटतं, कारण आपले मुलं आपल्यासाठी असं करतात ना, पुढे काही पण करू पण आत्ता काम करताय ना, हे बघून जरा हसायला पण येतं आणि मजाही येते आणि ब बघायलाही बरं वाटतं. चला त्याच्यानंतर ना सकाळी सकाळी दुसऱ्या दिवशी ना मस्त अव्यांसाठी अशी इडली आणि चटणी बनवली, जी की त्याने अगदी थोडी खाल्ली, बाकीची तर मलाच संपवायला लागली, कारण इडली माझ्या मला अजिबात जमली नाही. त्याच्यानंतर गणपती बाप्पा गेलेत ना, घर अगदी सुनं सुनं झालं, कॉर्नर पण एकदम सुनं झालं. म्हणून म्हटलं चला आता आपलं सामान जरा आवरायला घेऊयात. तर मी ना गणपतीसाठी बरेच माझे शू चप्पल्स वगैरे म्हणजे सँडल्स, हील्स वगैरे वेगवेगळे काढलेले होते, कारण ड्रेसवरती साडीजवरती घालायच्या हिशोबाने. तर म्हटलं चला आता ते सगळं पॅक करायची वेळ आलेली आहे. ते सगळे पॅक करायला घेतले आणि साईड बाय साईड जे माझे बँगल्स होते, आपल्या साड्या वगैरे, ड्रेसेस वगैरे जे आपण काढलेले असतात, तो पसारा मला आज मेन म्हणजे आवरायचा होता. कारण एवढा मोठा पिटारा काढलेला, त्याच्यानंतर बँगल्स, कपडे या सगळ्या गोष्टी म्हटलं चला आता गणपती बाप्पा गेलेले आहे तर आपण एक एक गोष्ट आता आवरायला घेऊयात. कारण आवरलं ना की मग सगळं जागेवर व्यवस्थित ठेवलं की पुढच्या सणाला ते बरोबर सगळ्या गोष्टी कामाला येतात. म्हणून ते पहिले सकाळी मस्त सगळं आवरल्यानंतर पेस ते सगळं मग काम महत्त्वाचं करायला घेतलं. आणि ना रेग्युलर कपडेसुद्धा आवरायचे होते. आणि मेन म्हणजे माझं मेकअपचं सामान आहे ना, जेव्हाही असं काही सणवार येतो ना तर मा माझं मेकअपचं सामान सगळं इकडं तिकडं होऊन जातं, ते बघण्यातच मला सगळा वेळ जातो. इकडं तिकडं म्हणजे ड्रॉवर्समध्ये पडतात, काही ब पिटाऱ्यामध्ये जातात असं. त्याच्यानंतर सगळं आवरलं आणि मस्तपैकी दुपारचं जेवण एक नेटफ्लिक्सवरती मूवी आलेला आहे मेट्रो इन दिनो, तो बघत एन्जॉय केला. सो चलो ब्लॉग इथे एंड करते, भेटू छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.